श्रीराम जय बजरंग सेवा मंडळ यांनी केली शिवलिंग पिंडाची स्थापना. श्रीराम जय बजरंग सेवा मंडळ, इंदिरानगर, तुर्भे, नवी मुंबई यांच्या वतीनं शिवलिंग पिंडाची स्थापना करण्यात आली. कार्यक्रम प्रसंगी नवी मुंबईचे माजी सभापती सुरेश कुलकर्णी व विभाग प्रमुख बाळू खाडे तसेच पांडुरंग धोत्रे असे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते व मंडळाच्या वतीने सर्व नागरिकांना भोजनाची व्यवस्था करण्यात आली व भजनाचा कार्यक्रम देखील पार पडला. MVW news प्रतिनिधी राजीव कांबळे, नवी मुंबई.
आज आपण नवी मुंबई तुर्भे इंदिरानगर या ठिकाणी आहोत. आज आपण इथं पाहू शकता, या आज या इथे आज या जो मंदिर आहे, हनुमानचं मंदिर आहे, या श्रीराम जय बजरंग सेवा मंडळ यांच्या आयोजित मध्ये इथे एक कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमामध्ये जे प्रमुख आहेत आपले वक्ते सर, आपण जे आज या इथे जे प्रोग्राम केलेला आहे, या प्रोग्राममध्ये याचा उद्देश काय आहे या प्रोग्रामच्या बाबतीत आणि हा प्रोग्राम कसला आहे?
हे प्रोग्राम आपल्या शंकर भगवानच्या मूर्ती स्थापना केले आणि सर्व लोक सगळे भक्तांच्यासाठी केले. आणि हे मंदिर 79 पासून 84ला उद्घाटन झालेलं, आजपासून ते सेवा करत चालले. सगळे आपले उडीसाचे पोरा बी याच्यामध्ये सामील होऊन सगळं मदत करून कामं करते. हा, आज सगळ्यांनी मिळून सुनीचे कारभारचे देवाचे कृपेने तयारी केले आणि त्याच्यामध्ये आमचं पण काही सहकार्य आहे ते लोकांना, ते आम्हाला सहकार्य केले. इंदिरानगरचा रहिवाशांना एवढं सांगण्याचं हे आहे की सगळ्यांनी या देवाला दर्शन करावं.
आज उड़ीसा समाज के जो यहाँ पर पदाधिकारी है, यहाँ पर बहुत साल से यहाँ पर रहते हैं. आज शंकर मूर्ति का जो आज लिंग का मूर्ति का स्थापना है, पार्वती का स्थापना है और मैं सभी इनकी उड़ीसा समाज को मैं दिल से प्रार्थना करता हूँ, उनका अच्छा ही ऐसे ही काम करते रहेगा और मैं धन्यवाद करता हूँ.
तर या ठिकाणी मला <clears throat> आमंत्रण केलं आहे त्या मंडळी, जय सेवालाल मंडळ तसंच आपला उडिया समाज यांचं मी मनपूर्वक आभार मानतो की मला इथं बोलवलं म्हणून. आणि कार्यक्रम चांगला होतोय, चांगला कार्यक्रम करायला लागलेत, ते निमित्ताने यांना मी शुभेच्छा देतो की चांगला कार्यक्रम असंच राबवण्यात यावा आणि दरवर्षीप्रमाणे कार्यक्रम चांगला ते चांगला व्हावा.
उपाध्यक्ष पांडुरंग धोत्रे आणि आमचे पुजारी व्यवस्थापक अध्यक्ष रूपसिंग राठोड यांनी सहकार्य केल्याबद्दल उडीशांना सपोर्ट दिलंय, हीच आम्ही माझे आभार आहे.
पूरा पूजा कर रहे हैं। आज को हमें 25 साल से, मगर वो मामा ने पूजा कर रहे हैं, इतना मालूम है पूजा को। और हम लोग जो थोड़ा मदद करके जो मंदिर पर शंकर जी का छोटा मंदिर था और उनको हम थोड़ा अच्छे से बनाए के भगवान का सबके है भगवान है।
सबका दर्शन ले सकता है, इसका अपना थोड़ा एरिया में शांति मिलेगा, इसकी वजह से अपन पिंड लेके हम लोग बनाया है।
जसे की आपण तिथं बघितलं असेल की तिथे जे शंकराच्या जे पिंडीची जी स्थापना केली होती, त्याचप्रमाणे तिथं जे कार्यक्रम लावले त्याच्याप्रमाणे इथे त्यांचं आयोजन केलेलं आहे. जेवणाचा व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. कॅमेरामॅन सतीश कदम, मी राजू कांबळे, MAW news, Turbhe, Navi Mumbai.